महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणाऱ्या इम्रान मोमीन आणि सुदाम कुंभार या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं आज अटक केली. त्यांच्याकडून चोरीतील 2.25 तोळ्याचे दागिने, चोरीसाठी वापरलेली चारचाकी आणि दोन दुचाकी असं 9,16,000चं साहित्य जप्त केलं. किराणा दुकान आणि बेकरीतील महिलांना टार्गेट करून दोन अनोळखी तरुण चारचाकी आणि दुचाकी वाहनांवर वेगवेगळे नंबर तसंच स्टिकर लावून चेन स्नॅचिंग करत होते. 15 दिवसात गोकुळ शिरगाव आणि शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन ठिकाणी या घटना घडल्या होत्या. या घटनांचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून तपास सुरू होता. दरम्यान पोलिसांच्या पथकानं 90 ठिकाणी CCTV कॅमेरे तपासले. त्यातून चोरट्यांविषयी माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी पुणे बेंगलोर महामार्गावरील पंचगंगा नदी पुलाजवळ सापळा लावला आणि आज चोरीच्या तयारीत असलेल्या इम्रान मोमीन आणि सुदाम कुंभार या दोघांना चार चाकीसह ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून शिरोळ आणि गोकुळ शिरगाव इथली चोरी उघडकीस आली. या चोरीतील 2.25 तोळ्याचे सोन्याचे दागिने, चार चाकी आणि दोन दुचाकी असं 9.25 लाखांचं साहित्य जप्त केलं.